हाय हॅलो गाईज, माझं नाव भूमिका पुरुषोत्तम पवार आणि स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. सो आज आम्ही चाललो आहोत परत बँड्राला. लास्ट टाइम बँड्राचा ब्लॉग बघितला नसेल की तोही बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आम्ही बँड्रालाच जातोय, बट बँड्राला कुठे ते एंड पर्यंत बघायला विसरू नका. सो हा ब्लॉग बिना स्किप करता बघत राहा. चला भेटू पुढे. डिंपल.
अरे व्हिडिओ काढतेस? अरे मला वाटलं अरे मला वाटलं काही का.
व्हिडिओ. अशा प्रकारे आम्ही बांद्रा फोर्टला आलेलो आहोत. हा एंट्रन्स. हम्म भारी भारी आहे तुला पूर्ण. मॅप आहे बघ. पूर्ण सीलिंगचा व्ह्यू दिसतो. पण आलेलो आहोत बांद्रा किल्ला उद्यान. हा. भारी आहे. आम्हाला थोडा लेट झाला बट चालतंय. स्वतः आम्ही आधी इकडनं वरती फोर्टच्या इथे जात आहोत. इथे सगळे लिहिलेलं आहे पॉइंट्स.
हा, आता भूमी आनंदच आनंद आहे.
वाव, समुद्र भारी दिसतो ना.
हा, त्या समुद्राच्या लाटा.
हे खूप जुनं आहे ना.
हे हे बघा, रॉक्स बघा कसे आहेत.
काय हे ते लाइटिंगचा फोकस येड्या. हम्म, भारी रे. पूर्ण समुद्राचा व्ह्यू दिसतो बघ.
पण बोलतात ना, आपल्या महाराजांच्या किल्ल्याशिवाय असे मजा नाही हो.
हा कोणाचा किल्ला आहे सांग आता. जाऊ महाराजांच्या किल्ल्यावर पण जाऊ. भारी रे बस, सिलिंग पूर्ण दिसते ना इकडनं.
Wow, what is this?
भारी भारी भारी. ए, इथे इथे. हे ब्रो, कम कम. वाव, खरंच खूप भारी आहे. आम्ही लास्ट टाइम येणार होतो बट फोर्ट बंद झाला आणि आता पण आलोय तर आम्ही खूप लेट आलोय, तरी आपण एक्सप्लोअर करू. बघत राहा. समुद्र काय भारी वाटतोय ना, बघ ना.
आता वरती वरती जात आहोत. अय्यो.
आता भूमी पायऱ्या
हम्म हवा भारी वाटते ना, वरून पण मस्त बघायसारखं आहे.
हा व्ह्यू बघायला मला खूप असं इंटरेस्टिंग वाटतंय.
हे खूप हा खूप जुना स्पॉट आहे वाटतं, पण आलो नाही मी इथे, किती वेळा येऊन गेली, पण हा स्पॉटच नाही. स्वतः ब्लॉगच्या निमित्त आपण फिरतोय, खरंच भारी आहे. चलो,
हे त्याला टपले.
फॅमिली, कपल्स अँड फ्रेंड सोबत इथे एन्जॉय करू शकता. भारी स्पॉट आहे. आता क्राऊड जास्त आहे, काही नाही, फिरते रहो,
अरे कहना क्या चाहते हो?
घूमते रहो, फिरते रहो.
बहुत बढ़िया करे.
अजून वरती तिथे वाटतं काम चालू आहे ना,
हा.
पण हा ते काय वरती.
इकडूनच स्टेअर्स आहे.
हम्म. चलो चलो. हा इथे बंद आहे. हर्षद थांब आहे बघ, काय व्ह्यू वाटतो ना.
तर गाईस, इकडे वारा वगैरे खूप छानपणे लागतोय, पाहू शकता.
हा
पण मला मी बोलू तुम्हाला एक गोष्ट, लाईफ मध्ये आज फर्स्ट टाइम सिलिंग बघितलं.
पाहू शकता. Thank you बोल मला, thank you बोल.
तर मी आज भूमीला आहे ना thank you बोलायच्या जागी काय बोलू, काय समजत नाही.
Thank you बोल. घुमते रहे.
आता गोव्यासारखी व्हिडिओज, फोटोज.
यायला पाहिजे खरंच. आम्ही जरा लेटच आलो, आम्हाला वाटलं आता बंद झालं असेल.
हे रात्री बघायला खूप मजा येईल, पण रात्री हे चालू नसतं.
नाही नाही, बंद आहे. सहा वाजे बंदच टायमिंग आहे. वाजतील आता सहा. चल वरती साईडला एक्सप्लोर करूया.
एकदम चढशील काय?
इकडं नाही वरती झाला.
हा, कमी द्या, बंद कर.
हे देखो. हम्म आम्ही इकडनं ऍडव्हेंचर करत जातोय वरती. फोर्ट बघायला जातोय, तिथे काम चालू आहे. सो इकडनं आलोय. हिच्या गावात आली. इतनी भी डोली नहीं है रे, गिरूंगी.
तर भूमी पाहू शकता इकडून.
कुठून आहे? तिथे नाही, तिथे त्यांचं काम चालू आहे ना. आलोय तर पूर्ण एक्सप्लोअर करून जाऊया. चला.
तेच आता वरती चढणार होतो, काम चालू.
जस्ट बनवलेलं तोडलं असतंस.
हे तो बी करतो तो तो तिकडे
कुठला? मला मस्त हायवे दिसतोय ना. सीलिंग आहे, सॉरी. हा तेच ते.
सेविंग बोललात तर भूमीच्या भाषेत हायवे.
हा
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
हा, हायवे, that is that. अरे ये बघ, इथे पाणीच नाही.
थोडे सिनेमॅटिक शॉट पण घेऊया आपण. हा नाही ते भारी.
अजून बघू.
टोप टोप खाली <laughs> नको. शिव शिव बळ.
इकडे गार्डन सुद्धा आहे guys.
हा, ते उद्यान ते झालं ना.
मी तुम्हाला खरी, लिटरली खरी गोष्ट सांगतो आज. हा आहे ना, सिलिंग बघून मन मला खूप आज हे झालं.
काय झाला?
हो नो, अलाराम वाजलेला आहे म्हणजे आता आम्हाला पण निघावं लागेल.
चल चल, इधर फोटो बिटो जरा क्लिक करते हैं, फिर अभी नीचे निकलते हैं.
सहा प्रॉपर सहा वाजलेत.
ओके, सो आलात तर नक्की इथे पण या.
आता तुम्हाला अशी लगेच लगेच व्हिडिओ दाखवतो.
बँड्रा बँड स्टँडच्या इथे आलात तर तर इथे पुढे तर इधर आगे. ए, मी मला कॅप्चर केलीच नाही. थांबा थांबा. हा, तर इथे अशा प्रकारे गार्डन सुद्धा आहे. हा, म्हणजे आपले चिंटे बिंटे इथे खेळू पण शकतात.
आपले म्हणजे तुमचे.
अबे, तेच ते हरामी. पूर्ण बघून घेऊया. अलार्म मे बी तिथे वाजलेला आहे की. चलो निकलो इधर से. Saturday Saturday.
Golden पाणी, गोल्डन पाणी.
हा, ते पण आहे.
त्याला अकराशे रुपये. हा हा, म्हणजे कार्ड होता पप्पांकडे नंबर, मला कार्ड वरती.
ना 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 ना.
मी त्याला बोललो एकदा फोन करून लगेच थोडा वेळ.
इथे जरा आम्ही फोटो क्लिक करतो, मग नंतर ब्लॉग कंटिन्यू करतो. तोपर्यंत बघत राहा, स्किप करू नका.
ऑफिस मध्ये मग तो तो
ओके, भारी आहे ग्रीनरी इथे.
हा.
जरा तिथे बीचच्या इथे पण काढतो आणि ग्रीनरीच्या इथे पण काढतो. भेटू लवकरच. पूर्ण व्लॉग बघायला विसरू नका.
मी मी एकदा लावून बघू आणि पप्पांना बोलतो एकदा.
चलो. तो गाईज, इथे यायला विसरू नका आणि खरंच खूप भारी आहे. फोटो बिटो क्लिक करायला खूप भारी जागा आहे. माझ्या तर मनात बसली आहे आणि तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. आणि काय बोलू, मस्तच वाटतंय खरंच. आज खूप दमली होती, बट तरी त्या आली आहे, कारण आपला वीकेंडला व्लॉग शूट होतो.
मी तिथे नाही आहे. मी त्याला बोललो माझ्या ऑफिसमध्ये आपला तो बोलतो मैं उधर नहीं हूँ.
बाकीच्या दिवशी आपल्याला टाइमच नाही भेटत.
बोललो अभी दे दो वापस.
सो काय नाही, बघत राहा. आता इथे बंद.
तर गाईस, आम्ही आता निघालो घरी जायला, म्हणजे घरी नाही रे जायला, म्हणजे गाईस आता बाहेर काढतायत.
ए गप रे. अजून आम्ही एक्सप्लोअर करतोय, बट तिकडनं त्या साईडला, हम्म त्या साईडला आता वॉचमॅन सगळ्यांना हकलवायला निघालाय.
टाइम संपलाय आता.
सो आम्ही आता या साईडने
आणि आता मी उतरायला जाणार आहे आता इथून.
कुठून उतरायला जाणार आहे?
इकडनंच आहे रस्ता. काय सायलेन्सर बघा वाजतोय. काय नाही, आपण एक्सप्लोअर करू, चला पटापट.
हे
तिकडनं आता सगळ्यांना खाली उतरवत आहे. आम्ही आता फोटोशूट मस्त करून घेतलेला आहे. आता आता इकडनं पुढे जात आहोत. असं बघत राहा.
आता धावपल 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 धावपल.
इथे म, देवीचं पण मंदिर आहे, मे बी वरच्या साईडला आहे. चांगलंय चांगलंय.
पण हे बोलतात ना, लेट सांगणारी माणसं आहेत तो गाईस.
ए मी इथे दहा वेळा येऊन गेली आहे बँड स्टँडला घरातल्यांसोबत, पॅन्ट सोबत पण. बट भेंडी माहितीच नाही.
तुम्हाला एक दाखवतो, हे ते ना चिप्स वगैरे भेटतील त्या काकींकडे, बघून घ्या.
हा हा, हर्षद प्रमोशन करतोय फ्री मध्ये.
तर तुम्हाला काही पण लागलं
बाहेर चली. ए आधी इथे फोटो काढूया थांब.
तर हे बघा व्ह्यू बघा.
भेटतो भेटतो आम्ही इकडनं इकडनं फोटो काढून लगेच भेटतो, थांबा. त्यांचा टायमिंग बरोबर सहा ते सहा असतो आणि सहाचे वाजून गेलेत आता चांगले.
सहाशे साडेसहा पर्यंत हे लोक गाईस ठेवतात.
म्हणजे ते हकले बरोबर इकडून तिकडून.
तसं आपण धावायचे, धावल्याशिवाय काय आपल्याला पावत नाही ते.
पण खरंच खूप मोठं आणि मस्त आहे रे बीच साईड. काही लोक तिथे बीच वरती पण उतरलेत. आमच्यात डेअरिंग नाही बाबा.
हाय, आमच्यात पण डेअरिंग आहे, पण त्रिमूर्ती बाप्पा बघायला जाणार आहोत आता, तिथे डेअरिंग आहे, इकडे नाही.
तिथे त्रिमूर्ती बाप्पा हा काटर रोडला पण आम्ही जाणार आहे. सो हा ब्लॉग बघत राहा. पुढे अजून काही इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग स्पॉट बघू आपण.
हा, आणि गाईस इथे बघा, इथे भेल भेटेल तुम्हाला. हे बघा ते काका.
तुझा मी युट्यूब चॅनल चालू करते फ्री मध्ये प्रमोशन. हा कर तू, भारी आहे.
हा नाही नाही, इथे भेल नाही, इथे काय वटाणे भेटतील, आंबे, आंब्याची कैऱ्या भेटतील.
तिथे तो हकलतोय पण इथे क्राऊड बघ किती आहे. वाटाणे आता बोलली असती वाटाण्या. ए इकड नाही ना, ते तिथे तिथे बघूया. तो तिकडे आहे, आपण इथे पण फोटो काढू शकतो.
इथून खालती जायला गाईस तर पाहू शकतो.
फर्स्ट टाइम एवढं म्हणजे फटाफट आणि खरं मजा येते असं एक्सप्लोअर करताना. तो तिकडे येतोय तर आम्ही इकडे धावतोय आणि भारी क्राऊड तर हाय त्याला.
पंधरा मिनिटाचा ब्लॉग गाईस, आम्ही एक एक अर्धा दीड दीड दोन दोन तास फिरणार आहे एका जागे. तर आज तर धावपल धावपल.
काय नाही. हम्म. काय कोणाची पळ धावपळ नाही रे, धावपळ से धावपळ भारी आहे बघ.
बाग मिल्खा सिंग बाग.
नाही, इथे जाऊ दे.
हा कपल स्पॉट आहे गाईस, पाहू शकता.
हा ते जाऊ दे आपण.
हा, तुम्ही कधी गर्लफ्रेंड घेऊन आलात तर काय फरक नाही का?
हा. मस्त. इकडनं समुद्र अगदी जवळ भारी आहे.
आलात तर खूप चांगला आहे, गर्लफ्रेंडला खूप आवडेल.
सो आपण जरा शॉर्ट घेऊया समुद्राचे. मस्त. आ, ठीक आहे, भेटू लवकरच. भारी वाटतं बा इकडं पण. सो आता इथे पण आम्ही मस्त शूट करून, मीन्स फोटो काढून क्लिक करून आता आम्ही चाललेलो आहोत रिटर्न. रिटर्न मीन्स अजून काही काही स्पॉट तिकडे आहेत छोटे छोटे, ते बघायला. भारी वाटतं ब आकाश.
I think तो स्पॉट आहे ना टू नाईट चालू असतो
सकाळी सहा ते अं, दहा वाजेपर्यंत, कारण आम्ही लास्ट टाइम आलेलो ना त्या बंद झालेला.
त्यांचा. ऑरेंज चालू झालेला आहे. तर पाहू शकता आता काय काय होणार आहे, काय नाही.
आणि संध्याकाळी चार ते सहा. सो याच वेळेत तुम्ही व्हिजिट करा. मी पूर्ण डिटेल्स देते पुढे. तसं तुम्हाला माहितीच असेल जे बँड स्टँडला येऊन गेले असतील, काही असतील माझ्यासारखे दहा वेळा बँड स्टँडला येऊन गेले असतील, माउंट मेरीला पण येऊन गेले, बट इथे नाही आली. पण खरं भारी ग्रीनरी बोलतात ना, एक नंबर आहे.
त्यांचा
सो नक्की विजिट करा. ऐकलात काय? सहा वाजता गार्डन बंद होता, निघा बाहेर.
त्या काकांना बघा कसं माईक घेऊन हे करतायत.
हे बघा, निघा बाहेर. पण क्राऊड क्राऊड बघू शकता, क्राऊड क्राऊड बघू शकता.
ह्याच काकांना काकांचा चेहरा आठवण ठेवा.
त्यांच्याबरोबर काही वॉचमॅन लोक पण चला बाहेर चला बाहेर करतायत. ते इथे एक आपण फोटो घेऊया, चल पटकन. सो अशा प्रकारे आम्ही मस्त पाऊण तासात हा स्पॉट एक्सप्लोअर केलाय आणि खरं भारी आहे, बघू शकता. आणि तुम्ही पण येऊ शकता इथे, फुल फॅमिली आणि फ्रेंड्स वगैरे पण भारी एन्जॉय करतात. आणि इथे मे बी वरती मंदिर आहे. कुठे इथे मंदिर? या मॅप मध्ये बघूया आपण. वेट, तसं पण तो बाहेर काढतोच आहे. इथं पूर्ण बघून येऊ शकता तुम्ही, सगळं आहे. हम्म. इथे बोर्डवर पण सगळं लिहिलेलं आहे, अं, काय रूल्स रेग्युलेशन. आणि इथे वरती बसायला पण भारी आहे. चला, आणि अशा प्रकारे वॉचमॅन बघा बाहेर काढतात. बंद हो गया, बंद हो गया.
नहीं, छह छह में कहीं से भी आए हो, चल पहले पी- आप लोग पहले पीछे चलिए, पीछे चलिए, फिर मैं बात करें.
ऐसा उस दिन हमारा हुआ था
नहीं नहीं, अंदर जाने ही नहीं दूंगा.
ऐसा ही उस दिन हम लोग आए इधर और इधर से हम लोग घर पे इतना मूड ऑफ हो गया था मेरे और मेरी सखी लोग का. बट हम लोग फिर इधर से गए, किधर गए? माउंट मेरी और बँड स्टँड. जर तो तुम्ही ब्लॉग बघितला नसाल तर नक्की बघा. आणि इथे तुम्हाला रिक्षा वगैरे इझिली भेटून जाईल. पुढे बस स्टॉप आहे जिथून आता आम्ही जाणार आहोत आणि खरंच खूप भारी आहे. सो नक्की बघत राहा. आणि आता आम्ही हा ब्लॉग इथे एंड केला नाही. पुढे आता आम्ही कार्टर रोडला जाणार आहे, बाप्पाचं जे समुद्रात मंदिर आहे ना छोटस, ते बघायला. सो चला. सो इकडनं वरती ना मंदिर सुद्धा आहे. काय माहिती बंद केलंय, बंद झालंय की नाही. सो तरी आम्ही जातो इथे. इथे पण फोटो काढूया आपण. तो मी काय बोलत होती, माझा अवतार आणि माझा आवाज माहिती.
ते अजिबात चांगलं नाही ना.
आवाज चांगला आहे.
तर काय, आज मी पूर्ण फिरत होती सकाळपासून जरा, सो that's
फिरता फिरता पण थकली आहे guys.
अवतार बघू शकता.
पहिला बघू शकता आणि खूप खूप बोलतात ना, कॉल पण उचलायला टाइमपास, निघायला पण टाइमपास, बघायला
एकदम एकदम जाऊ दे. ए, हा चिटचॅट वाला व्लॉग नाही का?
बघायला गेलात ना एवढा टाइमपास भेटा ना तर टाइमपास पिक्चर
हा ना, गार्डनचा व्ह्यू. वरती आलेलो आहोत. ए, तिथे रेनबोले बंद आहे तिकडे, रस्ताच नाही.
टेम्पल म्हणजे इकडून चालला.
हा एवढा मोठा आहे इकडनं.
ए, हा काय आहे भाई, तिकडेच चालला मला असं का वाटतंय?
भाई नाही रे, खाली आहे वाटतं मंदिर बघ. आलो नाही.
मंदिर
हा, अरे तो काय तिकडनं आपण बघितलं ना मंदिर. अच्छा, मस्त रे.
मी नाही बघितलं.
मी बघितला, मी वरतून तिथून शॉट घेत होते ना.
ही जी नजर आहे ना, नको तिकडे पो- म्हणजे हवी तिथे पोहोचते, नको तिथे पोहोचत नाही हा भाई.
हा, नको तिथे. हा, आपण असं कुठे पण चिंदगिरी करत नाही, जाऊ दे. चल चल चल.
हे भूमी.
एक बरं झालं की इथे मंदिर चालू आहे. सो आम्ही आता दर्शन घेतो आणि भेटतो. हे आहे श्री Kadeshwari Devi Mandir संस्थान, वांद्रे. हा बघा, इकडनं सीलिंग पण दिसते. सीलिंग भाई भारी, म्हणजे एवढा जवळ बघायला भेटतंय तर काय विचारू नका. स्वतः मंदिराचं दर्शन घेतो आणि आम्ही भेटतो तुम्हाला. बाजूला इथे साईबाबांचं मंदिर आहे, अजून कसलं तरी मंदिर आहे, कोणत्या तरी देवबाप्पाचं. सो अशा प्रकारे आपलं मंदिराचं दर्शन घेऊन झालेलं आहे अं, या देवस्थानाचं. सो इथे जरा आम्ही थोडेफार फोटो क्लिक करतो. हा, जास्तच फोटो फोटो होत आहेत, बट काही नाही, आम्हाला व्ह्यूज एवढे भारी भारी भेटतात तर क्लिक केलेच पाहिजे. अजून काय, पुढे आपण तेही देवस्थान आहे, तिथे पण दर्शन करू. इथे मी टाइम, फॅमिली टाइम मस्त एन्जॉय करू शकता. तिथे सहा वाजता बंद झाल्यावर इथे शांतता भारी आहे इथे बसायसाठी.
आणि माझ्या मैत्रिणींनो, याल तर इथे कोणासोबत तरी या, एकटी येऊ नका बस. तशी प्लेस सेफ आहे, पण जास्त क्राऊड नसल्यामुळे.
जय बजरंगबली. इथे आपला शंभू महादेवाचं दर्शन घेऊन घेतलं आहे. तर गणपती बाप्पा आणि इथे बाजूलाच साईबाबांचं मंदिर सुद्धा आहे. सो चल.
लगा रे, लगा.
ओम साईराम. चल. आम्ही आलेलो बांद्रा फोर्ट एक्सप्लोअर करायला आणि <laughs> कुठे गेलो आणि बाप्पाचं कोणत्या देवी देवतांचं दर्शन नाही झालं असं होणार आहे.
जे स्पिरिच्युअल वाईब आहे आपल्यासोबत, तो आम्ही एन्जॉय करतो. तुम्ही पण करा, नक्की व्हिजिट करा हे देवीचं मंदिर. अजून काही नाही. आता आम्ही निघालोय खाली जायला. आम्ही जात होतो घरी ऍक्च्युली, मीन्स जायला निघालेलो, पण नंतर समजलं इथे मंदिर आहे, ते राहिलं. स्वतः ते एक्सप्लोअर केलं. आता आम्ही निघालोय. ओके, तो अशा प्रकारे फोर्ट पण बंद झालाय, आमचं दर्शन पण घेऊन झालंय. काय खायचंय इथे तुम्ही खाऊ पण शकता काय स्वतः आम्ही. सो इकडे याल तर देवीचं सुद्धा दर्शन करून जा. आणि तिथे आपले साईबाबा पण आहेत, गणपती बाप्पा पण आहे, शंभू पण आहे आणि बजरंगबली पण आहे. सो खरंच खूप चांगलं. आम्ही जिथे जातो तिथे फल फल मजा करत येतो. आणि काय नाही, हा कुठे पण जा.
आणि आम्हाला ते देवदर्शन होतच होतं.
आता सध्या माझा फ्रेंड पण देवभक्त झालाय, नाही तर पहिला तो कोण होता, काय बोलतात त्याला, काय बोलतात त्याला, उसको क्या बोलते पहिला बता. <laughs> उसको लगे भूक. आता आम्ही जरा पेटपूजा करतो आणि मग भेटतो. ओके, तोपर्यंत बघत राहा. सो हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा त्याच्या पुढचं मी सेकंड पार्ट मध्ये डिवाइड केले, कारण कारण आपला ब्लॉग एडिट करताना जरा खूप मोठा झालाय. सो बघत राहा पुढचा पण पार्ट लवकरच आहे. आणि हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. भेटू नेक्स्ट पार्ट मध्ये. ओके, चलो.